टॉपिक नंबर 1, घरातून ट्युशन घेऊन पैसे कमावणे. gharbaslya paise कमवण्याचे सर्वात सोपे, खात्रीशीर आणि कायम मागणी असलेले साधन म्हणजे ट्युशन घेणे. आजकाल शालेय आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त मार्गदर्शनाची गरज असते. पालक आपल्या मुलांसाठी नेहमी ट्युशन शोधत असतात, कारण महागडे क्लासेस सगळ्यांना परवडत नाहीत. म्हणून घरगुती ट्युशनची मागणी वर्षभर टिकून राहते. ट्युशनचे फायदे. कमी खर्च. सुरुवात करण्यासाठी जास्त काही लागत नाही. फक्त एक खोली, टेबल, खुर्च्या, पेन, पेन्सिल आणि शक्य असल्यास छोटा बोर्ड पुरेसा आहे. लवचिक वेळ. तुम्ही आपल्या सोयीने सकाळी, संध्याकाळी किंवा सुट्टीच्या दिवशी ट्युशन घेऊ शकता. सतत मागणी. शाळा, कॉलेज सतत चालू असल्यामुळे वर्षभर ट्युशन घेण्याची संधी मिळते. मान सन्मान. शिकवण्यामुळे समाजात आदरही मिळतो. कोण शिकवू शकतो? आपण शालेय विषय जसे की गणित, विज्ञान, इंग्रजी, मराठी, इतिहास, भूगोल यासारखे विषय शिकवू शकतो. कॉलेज लेवलचे विषय जसे की ज्यात तुम्ही जास्त मजबूत आहात, जसे की अकाउंट्स, इकॉनॉमिक्स, कॉम्प्युटर, मॅथ हे देखील शिकवू शकता. विशेष विषय जसे की spoken English classes, drawing, music, computer basics यासारखे देखील तुम्ही शिकवू शकता. महत्त्वाचे म्हणजे ज्या विषयात तुम्हाला आत्मविश्वास आहे तोच विषय शिकवावा. सुरुवात कशी करावी? मागणी ओळखा. तुमच्या भागात कोणत्या विषयाला जास्त ट्युशन लागते ते पहा. छोट्या प्रमाणावर सुरू करा. 2-3 विद्यार्थ्यांपासून सुरुवात करा. जागेची तयारी. घरातील एखादी खोली व्यवस्थित करा. टेबल, खुर्च्या, छोटा बोर्ड लावा. लोकांना कळवा. नातेवाईक, मित्र, शेजाऱ्यांना सांगा. जाहिरात करा. छोटा फ्लेक्स बोर्ड लावा किंवा व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपवर माहिती टाका. कमाई किती होऊ शकते? शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रति महिना 500 ते 1500 फी घेता येते. जर 10 विद्यार्थी असतील तर महिन्याला 10,000 ते 15,000 सहज मिळू शकतात. कॉलेज स्तरावरील विषय किंवा खास ट्युशनसाठी फी अजून जास्त आहे. परीक्षांच्या काळात मागणी खूप वाढते आणि त्यातून अतिरिक्त कमाई होऊ शकते. पुढे वाढवायच्या संधी. ग्रुप ट्युशन. एकाच वेळी 8 ते 10 मुलांना शिकवा, म्हणजे वेळही वाचेल आणि उत्पन्नही वाढेल. Online tuition. Zoom, Google Meet वापरून ऑनलाईन क्लासेस घेऊ शकता. नोट्स, स्टडी मटेरियल तयार करा, त्यासाठी वेगळं फी घेता येईल. कोचिंग सेंटर उघडा. अनुभव वाढल्यावर तुम्ही स्वतःचं क्लासेस सुरू करू शकता. निष्कर्ष. ट्युशन सुरू करण्यासाठी मोठी गुंतवणूक लागत नाही. फक्त शिकवण्याची कला आणि सातत्य लागते. हे काम तुम्हाला पैशासोबत समाजात आदरही मिळवून देतं. जर तुम्हाला एखादा विषय नीट समजतो आणि शिकवायला आवडत असेल तर आजच तुम्हाला पहिला ट्युशन क्लास सुरू करा. तर धन्यवाद.